पळून गेला रानात माझा मुलगा, जाऊन दडून बसला. मला तेवढ्यात पुन्हा रस्त्यात दुकानात फरकटत मला रस्त्याला त्यांनी आणले आणि रस्त्याला खाली पाडून त्यांनी माझ्या अत्याचार मला ऊसाने काट्याने मारले मला.
माण तालुक्यातील panvan येथे गुरांना चारा घेण्यासाठी दिलेले पैसे परत मागितल्याचा राग मनात धरून भर चौकात चौघांनी महिलेला ऊसाने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार mhaswad पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी देवदास रोहिदास नरळे, पिंटू उर्फ शांताराम रोहिदास नरळे या दोघांना अटक केली आहे. तर अन्य संतोष गोपाळ नरळे, जनाप्पा विठ्ठल शिंदे हे दोघे पळून गेले आहेत. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे खळबळ उडाली आहे.
नमस्कार, तुम्ही आता व्हिडिओ पाहिलाच असेल. तर आपण सध्या panvan गावामध्ये आहे. जो आता व्हिडिओ बघितला त्या व्हिडिओमध्ये ज्या महिलेला मारहाण झाली होती, त्यांच्या कुटुंबियांना मारहाण झाली होती. आपण त्यांच्या घरी आलोय. नेमकं काय प्रकरण आहे, कुणी मारलंय, कशासाठी मारलंय हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ते पीडित महिला आहे, त्यांचा मुलगा आहे ज्यांनी तक्रार केली होती. तर त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. तर आपण जाणून घेऊया. मावशी, काय झालं होतं काल नेमकं?
काल मला बोलवलं मीटिंगमध्ये खाली. मग परवा दिवशी संध्याकाळी मला शिव्या दिल्या त्या देवानं. मग शिव्या दिल्यावर मग ते मला म्हणला, जा म्हणला घरी येऊ का म्हणला, शेट काढते का म्हणला, माझी पैसे देत नाही म्हणला. दारू पिऊन त्यानं शिव्या दिल्यावर मग मी सरपंचाला संध्याकाळी मी फोन लावला. म्हणलं मी पोलीस स्टेशनला चालली म्हणलं, मला देवानं शिव्या दिल्या ते गणगण म्हणलं. तर ते सरपंच म्हणलं पोलीस स्टेशनला जाऊ नका, आपण सकाळी मिटिंग घेऊया आणि मिटिंगमध्ये तुमचं मिटवून टाकूया. बरं चालतंय म्हणलं. आता गावचं सरपंच आहे म्हणल्यावर त्यांचं ऐकलं पाहिजे थोडंफार. मग त्यांचं ऐकलं. मग सकाळी 8 वाजता
कोण सरपंच कोण आहेत आपल्या
नानासो शिंदे, नानासो पानापा शिंदे. मग सकाळी मी आंघोळ करून 8 वाजता गेली त्यांना बोलवाय गेली मी घरी. मग ते आले, तर तो चिडजे आले, आणि इतर माणसं आले तिथं. म्हणजे पुष्कळ माणसं लय होती तिथं. मग त्या मुलाच्या बापाला बोलवून घेतलं त्यांनी. बोलवून घेतलं का ती मुलगा आला नाही. मुलाच्या बापाला बोलवून घेतलं का ते मुलाचा बाप म्हणला, माझ्या मुलाकडनं चुकी झाली म्हणला, मी देतो पैसे, भाभी एवढी बार चुकी माफ करा. बरं मी म्हणलं ठीक आहे म्हणलं, इतक्या बार माफ करते, पुन्हा म्हणलं मला त्रास दिला तर मग मी गपची बसणार नाही, चालतंय म्हणलं. ते म्हणलं पैसे मी देतो म्हणला त्या मुलाचा बाप.
मग तसं म्हणल्यावर मग सरपंच उठून गेले तिथून, दत्तू शिडजी बी गेले निघून आणि मला म्हणले पुन्हा भाभी चहा सांगा. मिटले म्हणल्यावर आता चहा सांगा. मग मी पलीकडे लगेच विठ्ठल बापूला म्हणलं, बापू 5-7 चहा द्या म्हणलं. मग चहा द्यायला माझा ही मुलगा धाकटा चहा हातात घेऊन देतो या. तेवढ्यात ते देवा ही पोरं ती संतोष पिंटू आले असं मला मारायला चालू केलं मला आणि माझ्या मुलाला. माझा मुलगा मेला असता काल, पळून गेला रानात माझा मुलगा, जाऊन दडून बसला. मला तेवढ्यात पुन्हा रस्त्यात दुकानातनं फरकटत मला रस्त्याला त्यांनी आणले आणि रस्त्याला खाली पाडून त्यांनी माझ्या रात्रीच्या मला ऊसाने काट्याने मारलं मला. माझा मोठा मुलगा देवाला तिकडे चाकरीला गेलेला होता. आम्ही माय लेकरं दोघंच होतो. आमच्यावर अन्याय झालेला आहे साहेब. आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या.
रडू नका, रडू नका.
लय अन्याय झालाय. नाही, हे दुसरी बारी आमच्यावर अन्याय व्हायचे. ह्याच्या मागं बी आमच्यावर अन्याय झालता. त्या गोष्टीला 10 वर्ष झालं. त्या त्या टायमाला सुद्धा आमच्यावर अन्याय झालता. मी पोलीस स्टेशन पोलिसांची संबंध घेतला. मी कोल्हापूर पर्यंत मुलाला घेऊन गेले. तेव्हा माझा मुलगा 7 वर्षाचा होता तेव्हा आमच्या घरावर अन्याय केला. तर आम्हाला कोण पाणीच देत नव्हतं, धान्य देत नव्हतं, का mhaswadला गाडीत आम्हाला घेऊन जात नव्हतं. आज मालक वारलं माझे 15 वर्ष झालं, 35 वर्ष झालं. मतदान मी करते 30 वर्ष झाले मी साहेब.
त्या ज्यांनी तुम्हाला मारहाण केली त्यांची अगोदर तुमची ओळख असणार किंवा कसं संबंध होते?
ते पहिल्यापासून गावातलेच आहे ते, कुणाला मी मागं सर म्हणत नाही. उलट
कोणत्या गोष्टीसाठी मार म्हणजे हे कारण का? काय कारण?
कारण माझ्या वैरणीला मी त्याचं शेत शेत आहे त्याचं. मग मी वैरणीसाठी त्याला 2200 रुपये दिलते. 2 सारं दे मला 2200 रुपये मला देतो म्हणला. मग मागच्या आठवड्यात मी त्याला 2200 रुपये दिले. मग त्याने काय केलं, वैरण ती दुसऱ्याला त्यानं 2 सारं इकलं. मग दुसऱ्याला 2 सारं इकल्यावर मी म्हणलं बा तो दुसऱ्याला सारं इकल्यात म्हणलं माझे मला पैसे दे माघारी.
म्हणजे तुम्ही वैरण घ्यायच्या अगोदर पैसे दिले होते.
हा वैरण बघून आलता बारका मुलगा वैरण जाऊन दोन सारं बघून आलता आणि मग पैसे दिले. म्हणलं मा चांगले आहे वैरण म्हणलं हिरवी दिलत. मग त्यानं 1500 रुपयानं त्यानं 800 रुपये त्याला जास्त मिळलं, मग त्यानं वैरण त्यांना दिली.
सयाजी तुकाराम तुपे. मी मी पुतणी आहे ह्यांचा. आणि कसं आहे की पोरं गावात असे आरेरावची पणा, दारू पिऊन ही शिवीगाळ, प्रत्येकाला प्रत्येकाला शिवीगाळ, आपल्या कमी जातीच्या लोकांनी प्रत्येकाला शिवीगाळ करते ती, प्रत्येकाला ही काहीतरी हानमार करते ती सगळ्याला, म्हणजे अशी म्हणजे त्यांची आरेरावचीच भाषा आहे.
आणि कसं आहे, आमच्या पण आमच्या चुलतीला पण आमच्या काल असं मारामारी केली या.
मग कालवा चालू झाला, भांडण लागलं म्हणून बघायला गेलो तर खाली पडलेली होती. मग मारत होती त्यावेळेस. मग उचललं, माराय जरा इकडे तिकडे झालं, परत उचलून ते टोपेन ते दोघ जण आलते, त्यांच्या गाडीवर बसून दवाखान्यात पाठवलं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, mandeshprime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.